छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सहा नगर परिषदेची अगदी पहाटे साडेसात वाजल्यापासून आज मतदान सुरू आहे. सहाही नगर परिषदेमध्ये शांततेत मतदान पार पडलंय. दस्तूर खुद्द जिल्हाधिकारी वॉर रूम मध्ये सहा नगर परिषदेशी कनेक्टेड आहे. आपण पाहू शकता मागे स्क्रीनवर हा पूर्ण डाटा येतोय. वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, कन्नड, पैठण आणि सिल्लोड येथून आपण पाहतायत की जवळपास साडेतीन वाजल्यापर्यंत पंचावन्न टक्केपेक्षा जास्त मतदान शांततेत पार पडलंय आणि सिल्लोड आणि पैठणची आकडेवारी आणि टक्केवारी ही दिलासादायक आहे. नागरिकांनी तिथे प्रचंड गर्दी केलेली आहे मतदान केंद्रावर. जिल्हाधिकाऱ्यांशी आपण विचारूयात की सर, साडेसात पासून आपण वॉर रूम मध्ये बसलेले आहात, सगळं काही शांततेत आहे, कसं चाललं?
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व नगर परिषदेच्या मतदान प्रक्रियेला आज वेळेवर सुरू झालेली आहे. एक दोन ठिकाणच्या तुरळक ठिकाणच्या मशीन बदलण्याचा प्रकार वगळता दिवसभर कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. पूर्णपणे शांततेत मतदान सुरू आहे. बोगस मतदान झाल्याची किंवा कुठल्याही इतर आचारसंहिता भंगाची किंवा मतदान केंद्रावर काही गोंधळ गर्दी झाल्याची कुठलीही न्यूज आमच्यापर्यंत आली नाही, बातमी आली नाही. आणि एकंदरीत आम्ही जे ह्या जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये आम्ही एक नियंत्रण कक्ष केलेला आहे, त्यामध्ये डायरेक्ट केंद्राध्यक्षांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत मतदानाची टक्केवारी रिपोर्टिंग होत आहे. साडेतीन वाजेपर्यंत पंचावन्न टक्के मतदान झालेलं आहे, म्हणजे मतदानाचा ओघ चांगला आहे. आणखी राहिलेल्या वेळामध्ये वीस एक टक्के मतदान होईल असा एक आमचा अंदाज आहे. आणि संपूर्ण जिल्हाभरामध्ये शांतता, सुरळीतपणे आणि पारदर्शकपणे मतदानाची प्रक्रिया सुरू आहे.
सर, मतमोजणीची जी नियोजित वेळ होती ती तीन तारखेची होती, पण काही ठिकाणी बातम्या अशा आलेल्या आहेत की हायकोर्टाने आदेश दिलेत की आता एकवीस डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. तुमच्याकडे काही अधिकृत आदेश याबद्दल आले आहेत?
नाही, सन्माननीय न्यायालयाने आदेश दिल्याच्या बातम्या आम्ही पाहिल्या. त्या संदर्भामध्ये आयोगाकडे आम्ही विचारणा केलेली आहे. सन्माननीय न्यायालयाची आदेशाची कॉपी त्यांना मिळाल्यानंतर आयोग पण निर्देश त्यांचे देणार आहेत. आयोगाकडून आणखी रीतसर आमच्यापर्यंत कुठल्या सूचना प्राप्त झालेल्या नाहीत, परंतु माननीय उच्च न्यायालयाचे आदेश असल्या कारणाने ते निश्चितपणे उशिरापर्यंत आम्हाला प्राप्त होतील आयोगाकडून सूचना. त्यापूर्वीच आम्ही जे आमचे स्ट्रॉंग रूम आहेत ते आम्ही एक रात्रीसाठी तयार केलेले होते. आता आम्हाला ते वीस तारखेपर्यंत स्ट्रॉंग रूम ठेवावं लागणार आहेत. त्यामुळं त्याचं मजबूतीकरण करणं आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या धर्तीवर त्याचा बंदोबस्त लावला होता, सी सी टी व्ही लावली होती, अशा पद्धतीनं आणखी जास्तीचे कामं आम्हाला त्या स्ट्रॉंग रूमवर करावं लागणार आहे. आणि प्रत्येक नगर परिषदेच्या स्ट्रॉंग रूमसाठी नायब तहसीलदार किंवा तहसीलदार दर्जाचा अधिकारी स्ट्रॉंग रूम अधिकारी म्हणून द्यावा लागणार आहे. त्याच्या संदर्भातल्या सूचना आम्ही आमच्या सर्व अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. त्याची पण आता मतदानाची प्रक्रिया एकदा शांततेत पार पडली की मतदानाच्या पार्टीज ह्या स्ट्रॉंग रूम पर्यंत येईपर्यंत आम्ही सभा घेणार आहोत. आणि स्ट्रॉंग रूमच्या दृष्टिकोनातून, कारण इतके दिवस मतदान झालेल्या ईव्हीएम स्ट्रॉंग रूममध्ये ठेवणे हे अत्यंत संवेदनशील काम असणार आहे प्रशासनासाठी आणि त्याच्यासाठी आम्ही आमचे अधिकारी आहेत, पोलीस अधीक्षक आहेत, एस डी पी ओ आहेत, पी आय आहेत, यांच्याशी विचारविनिमय करायला सांगितलेलं आहे आणि त्या त्या ठिकाणचे निवडणूक निर्णय अधिकारी त्या पद्धतीनं काम सुरू केलेलं आहे आणि स्ट्रॉंग रूम आम्ही मजबूत करत आहोत.
सर, अनेक मतदान केंद्रावर लांबच लांब सध्या रांगा लागलेल्या आहेत. साडेपाच वाजता आहेत, अंतिम आकडेवारी यायला सात साडेसात वाजते.
निश्चितपणे आता सायंकाळच्या वेळेस आपल्याला नेहमीचा अनुभव आहे, मतदानाची टाइम संपत आले की लोकांची गर्दी मतदान केंद्रावर होती आणि निवडणूक नियमाप्रमाणे मतदान बंद होण्याचा जो टाइम आहे त्या टाइमच्या वेळेस जितके काही मतदार त्या ठिकाणी येतील त्यांना रांगेत थांबवून त्या सगळ्यांना मतदान करून देणं हे क्रमप्राप्त आहे. त्यामुळं साडेपाच वाजता मतदानाची बंदची वेळ आहे. जर साडेपाचच्या वेळेस जर त्या ठिकाणी पन्नास शंभर किती मतदार असतील तर त्या सगळ्यांचं मतदान करून घेतलं जाईल. आता सध्या मतदान केंद्रावर बऱ्यापैकी गर्दी आहे, पण जर समजा गर्दी वाढली शेवटच्या क्षणी तर मतदानाची आकडेवारी याला उशीर होणार आहे. परंतु आम्ही जितक्या लवकर मतदानाची आकडेवारी आमच्याकडे येईल तेवढ्या लवकर आम्ही ते प्रसार माध्यमांना देणार आहोत.
आपल्यासोबत होते छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी सर. शांततेत मतदान पार पडतंय, अंतिम आकडेवारी यायला साडेसात वाजू शकतात अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. मी Anwar Alam Noor Jafar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.